नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या you मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतं. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत फ्रेजेस short sentences भाग क्रमांक सहावा. पहिलं वाक्य बघू. ते अद्भुत आहे. ते अद्भुत आहे. वाक्य ना, It is wonderful. It is wonderful. Wonderful म्हणजे अद्भुत. तेसाठी इट वापरलेलं आहे, आहेसाठी इज आहे. It is wonderful. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, ते मनोरंजक होते. लक्षात घ्या, ते मनोरंजक होते. होते आहे, भूतकाळ आहे, म्हणून इथे वॉज वेअरपैकी एक येणार. ते आहे म्हणून इट, म्हणजे इट आहे म्हणून वॉज आलेलं आहे. वाक्य ना, It was interesting. It was interesting म्हणजे ते मनोरंजक होते, म्हणजे It was interesting. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं वाक्य बघू. तो तिच्यामागे आहे. तो तिच्यामागे आहे. वाक्य ना, It's behind her. It's behind her म्हणजे हर म्हणजे तिच्यामागे, बिहाइंड म्हणजे मागे and it's it's behind her. त्याच्यानंतर चौथं वाक्य, ते टी व्ही समोर आहे. ते टी व्ही समोर आहे. वाक्य ना, It's in front of T V. It's in front of T V. Front of म्हणजे फ्रंट म्हणजे समोर आणि टी व्हीच्या समोर म्हणून फ्रंट ऑफ टी व्ही आलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं वाक्य, ते माझ्याबद्दल नाही. ते माझ्याबद्दल नाही. वाक्य ना, It's not about me. It's not about me. नाहीसाठी not use झालेला आहे. अबाउट मी म्हणजे माझ्याबद्दल, माझ्याबद्दल, त्याच्यासाठी अबाउट मी यूज केलं जातं. It's not about me. त्याच्यानंतर नेक्स्ट सहा वाक्य, ते त्यांच्यासारखेच आहे. ते त्यांच्यासारखेच आहे. वाक्य ना, It's similar to that. It's similar to that. Similar म्हणजे सारखेच, टू that म्हणजे त्यांच्यासारखे. It's similar to that. त्याच्यानंतर सातवं वाक्य, ते फक्त इ तिथेच आहे. ते फक्त तिथेच आहे. वाक्य ना, It's there only. It's there only. तिथेचसाठी there and ओनलीसाठी फक्त, म्हणून It's there only. त्याच्यानंतर आठवं वाक्य, फक्त विसरा. फक्त विसरा. वाक्य ना, Just forget it. Just forget it म्हणजे विसरून जा. Just forget it म्हणजे फक्त विसरून जा असं आहे ते वाक्य. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं वाक्य, फक्त चव घ्या. फक्त चव घ्या. वाक्य ना, Just taste it. Just taste it. Taste म्हणजे चव घेणे, फक्तसाठी जस्ट आहे it. Just taste it. Then next दहावं वाक्य, सर्व काही तयार ठेवा. सर्व काही तयार ठेवा. वाक्य ना, Keep everything ready. Keep everything ready. इथे ठेवण्यासाठी कीप यूज केलेला आहे, सर्व काहीसाठी एव्हरीथिंग आणि तयारसाठी रेडी. अशा प्रकारे कीप एव्हरीथिंग रेडी म्हणजे सर्व काही तयार ठेवा. त्याच्यानंतर अकरावं वाक्य, डावीकडे ठेवा. डावीकडे ठेवा. वाक्य ना, Keep to the left. Keep to the left. ठेवणे ठेवण्यासाठी कीप झालेलं आहे आणि डावीकडेसाठी लेफ्ट म्हणजे कीप टू the left. त्याच्यानंतर बारा वाक्य, कृपया ते करा. कृपया ते करा. वाक्य ना, Kindly do it. Kindly do it. Kindly do it. Do म्हणजे करणे, इट म्हणजे ते. कृपयासाठी काइंडली यूज केलेलं आहे इथे. Kindly do it. त्याच्यानंतर नेक्स्ट तेरा वाक्य, कृपया मला आजारी रजा द्या. कृपया मला आजारी रजा द्या म्हणजे मी आजारी आहे, त्याच्यासाठी मला रजा पाहिजे आहे, ती तुम्ही द्या असं आहे. वाक्य ना, Kindly grant kindly grant me sick leave. Kindly grant me sick leave. Grant me म्हणजे माझी मंजूर करा असं आहे ते. Grant me sick leave. Sick leave म्हणजे आजारी रजा. त्याच्यानंतर नेक्स्ट चौदा वाक्य, शेवटचे पण किमान नाही. शेवटचे पण किमान नाही. वाक्य ना, शेवटचेसाठी लास्ट आहे ना, Last but not least. Last but not least. नाहीसाठी not केलेलं आहे अँड किमानसाठी लीस्ट यूज झालेलं आहे. लास्ट बट not least. त्याच्यानंतर पंधरा वाक्य नेक्स्ट, सर्व काही सोडा. सर्व काही सोडा. इथे ना, Leave everything. Leave everything. सोडण्यासाठी लिव्ह आहे, सर्व काहीसाठी एव्हरीथिंग आहे. वर बघितलेलंच आहे, एव्हरीथिंग यूज झालेलं आहे. सर्व काही सोडा म्हणजे लिव्ह एव्हरीथिंग. त्याच्यानंतर नेक्स्ट सोळा वाक्य, मी तुला बाहेर जेवायला घेऊन जातो. मी तुला बाहेर जेवायला घेऊन जातो. वाक्य ना, Let me take you out for dinner.
Let me take you out for dinner. घेऊन जातो आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट सतरा वाक्य, चला शिकूया. चला शिकूया. वाक्य ना Let us learn. Let us learn. Learn म्हणजे शिकणे आणि शिकूया या म्हणून आहे, म्हणून चला शिकूया म्हणून आहे, म्हणून let us use केलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट अठरा वाक्य, मी एक सूचना देऊ शकतो का? मी एक सूचना देऊ शकतो का? वाक्य ना May I offer a suggestion? May I offer a suggestion? Suggestion देणे म्हणजे सूचना देणे. मे आय म्हणजे रिक्वेस्ट करतोय तो, रिक्वेस्टिंग आहे ते, त्याच्यामुळे मे यूज झालेला आहे. May I offer a suggestion and questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य, सांगण्याची गरज नाही. सांगण्याची गरज नाही. वाक्य ना Need not to say. Need not to say. Need म्हणजे गरज असणे, नीड म्हणजे गरज असणे, पण इथे not use केलेलं आहे म्हणून नाही झालेलं आहे. नीड not, need not म्हणजे गरज नाही. Need not to say, to say म्हणजे सांगण्याची, नीड not to से म्हणजे सांगण्याची गरज नाही. त्याच्यानंतर विसावं वाक्य, या क्षणी नाही. या क्षणी नाही. वाक्य ना Not at the moment. Not at the moment. Moment म्हणजे क्षण आणि not not at the म्हणजे आता ह्या क्षणी नाही असं आहे ते. Not at the moment म्हणजे या क्षणी नाही. अशा प्रकारे ही वीस वाक्य आहेत, फ्रेजेस आहेत, खूप महत्त्वाचे आहेत. ते व्यवस्थित लक्ष देऊन करा, कारण ते आपल्याला डेली युजेसमध्ये इम्पॉर्टंट आहेत, यूज होतात. त्याच्यामुळे व्यवस्थित करा. लक्षात आलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघा आणि त्याप्रमाणे प्रॅक्टिस करा. त्याचप्रमाणे आमचे अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स तर आहेतच तुमच्या हेल्पसाठी. फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून, प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ म्हणून आणि लिंक्ड इन अकाउंट आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे जाऊन पण आम्हाला नक्की व्हिजिट करा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन असेच फ्रेजेस, short sentences घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.